रात्रीचे 11 वाजले होते. सगळीकडं अंधार कुट्ट पडलेला होता आणि राघव आपलं सामान सगळं जमा करून आपल्या बॅगमध्ये भरतो. त्याच्यापाशी दोन बॅग होत्या, एक ट्रॉली बॅग होती आणि एक छोटी बॅग होती. राघव त्या दोन्ही बॅग घेतो आणि आपल्या घराच्या बाहेर पडतो. राघव हा जळगावमध्ये राहणारा एक मुलगा होता आणि तिथंच तो जॉबसुद्धा करायचा आणि तो एका किरायाच्या प्लॉटमध्ये राहायचा. तर रात्री 11 वाजता तो आपलं सामान घेऊन आपल्या किरायाच्या प्लॉटमधून बाहेर पडला. तेवढ्यात त्याला एक शेजारी बघतो आणि तो शेजारी राघवला विचारतो की अरे राघव, तू एवढ्या रात्रीला जातोय कुठं आणि सामानसोबत घेऊन? त्यावर राघव म्हणतो की अहो काका, माझ्या घरून मला फोन आला होता की माझ्या बाबाला हार्ट अटॅक आला आहे आणि मला थोडंसं अर्जंट जायचं आहे आणि आता 1 वाजता ट्रेन आहे, तर मला ती ट्रेन पकडायची आहे. आता असं कारण ऐकल्याच्या नंतर जो त्याचा शेजारी होता तो म्हणतो की ठीक आहे राघव, तू चालल्या जा आणि पटकर जा आणि थोडंसं सावकाश जा बरं का, रात्रीची वेळ आहे, थोडंसं सावकाश जा, कुणी हात दाखवला तर थांबवू नको. राघव म्हणतो की हो काका, मी निघतो. आता राघव जेव्हा निघला होता त्यावेळेस तो विसरला होता की रात्र होती अमावस्येची. आता तसं तर विचार केला तर राघव या अगोदर कधी पण रात्री 1 वाजता त्याच्या गावाकडे गेलेला असतो आणि तिकडून तो आलेलासुद्धा असतो. राघव जातो, प्लॅटफॉर्मवर जाऊन बसतो. पण यावेळेस राघव जेव्हा प्लॅटफॉर्मवर जाऊन बसतो त्यावेळेस राघवला थोडंसं विचित्र वाटत होतं, थोडासा अलगसी अशी फिलिंग येत होती आणि अशी फिलिंग त्याला याच्या अगोदर कधीही आलेली नव्हती. कित्येक वेळा तो गावाकडे गेला आणि गावाकडून आला, याच टायमाला जायचा आणि तिकडून परत यायचा, तरीसुद्धा त्याला आज जी फिलिंग येत होती ना ती फिलिंग कधीच अगोदर आली नाही. राघव विचारात पडला होता की एवढी तर मी ज्या वेळेस प्लॅटफॉर्मवर येतो या टायमाला त्यावेळेस बरेच लोक असतात, पण आज जेव्हा राघव तिथं आला होता त्यावेळेस असं वाटत होतं की ते जे पूर्ण प्लॅटफॉर्म आहे ते बंद पडलेलं आहे. आणि जे TCचा जो असतो ना कॅबिन, तिथं जाऊन राघव विचारतो की आज एवढी शांतता कसं काय? तर TC हसतो आणि त्याला त्याचं तिकीट देऊन टाकतो. राघव परत जाऊन आपल्या जाग्यावर बसतो आणि रेल्वेची वाट बघतो. रात्रीच्या 1चा टाईम असतो रेल्वे येण्याचा, पण रेल्वे तब्बल अर्धा घंटा उशिरा येते. रेल्वे आल्याच्यानंतर राघव त्या सीटवर जाऊन बसतो ज्या सीटचं राघवला तिकीट दिलेलं असतं. पण राघव पूर्णपणे कन्फ्यूज असतो ज्यावेळेस राघव त्या रेल्वेच्या डब्यामध्ये चढतो ना त्यावेळेस, कारण की त्या डब्यामध्ये एकही माणूस नव्हता आणि ते होतं फक्त दोन स्त्रिया आणि त्या दोन स्त्रियांनी बुरखा घातलेला होता आणि त्या दोन स्त्रिया उजव्या बाजूला सगळ्यात शेवटला बसलेल्या होत्या. त्यातली एक स्त्री दुसऱ्या स्त्रीच्या खांद्यावर मुंडकं ठेवून झोपी गेलेली होती आणि राघव विचार करत होता की दोन स्त्रिया या टायमाला या डब्यामध्ये. मग नंतर राघवचं मन स्वतः राघवला म्हणलं की ठीक आहे, कोणीतरी त्यांच्यासोबत असेल, बाथरूम वगैरेला गेला असेल, येईल 10-15 मिनिटामध्ये.
मग राघव विचार करतो की ठीक आहे, आपण इथं साईडला बसूयात अलीकडंच. राघव तिकडं पलीकडे जात नाही, राघव अलीकडंच बसतो, आपलं जे सामान आहे ते सामान आपल्यापाशी घेऊन. आता त्यातली जी एक स्त्री होती ती मोबाईल स्क्रोलिंग करत होती आणि दुसरी स्त्री तिच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपी गेलेली होती. आता राघव जळगाववरून सोलापूरला निघाला होता. तो जो रस्ता आहे तो पूर्ण रस्ता 8 ते 9 घंट्याचा रस्ता आहे आणि तो जो रस्ता आहे म्हणजे राघव म्हणजे जळगावपासून सोलापूरला जाण्यासाठी 2 रस्ते आहेत रेल्वेने. एक असा मार्ग आहे जो की मुंबईवरून जातो आणि एक असा मार्ग आहे जो की सरळ मधातून जातो. आता ज्या मार्गाने राघव जाणार होता त्या मार्गाने एक मधोमध एक गाव आहे, ज्या गावाचं नाव देशवांडे असं आहे आणि त्या गावाच्या थोडंसं समोर गेलं की एक नदी आहे, बरोबर. त्या नदीपासून राघवसोबत असं काय होतं ना की राघव स्वप्नामध्ये सुद्धा विचार करू शकत नाही आणि तुम्हीसुद्धा विचार करू शकत नाहीत की असं कसं झालं. जेव्हा या स्टोरीचा शेवट येईल ना त्यावेळेस तुम्हाला समजेल की अरे बापरे, असं होतं काय. तर राघव अलीकडे बसलेला होता आणि त्या दोन स्त्रिया पलीकडच्या बाजूला बसलेल्या होत्या. आता त्या दोन्ही स्त्रिया आपल्या एका जागेवर बसलेल्या होत्या आणि राघव इकडून बसलेला होता. राघवला झोप येत नव्हती. राघवच्या डोक्यामध्ये काही गोष्टी चालू होत्या. त्या कारणामुळे राघव आपल्या खिशामधले हेडफोन बाहेर काढतो, आपल्या कानामध्ये घालतो आणि मोबाईलमध्ये स्क्रोलिंग चालू करतो. बघता बघता 2 घंटे होतात आणि 2 घंट्याच्या नंतर राघव त्या स्त्रियांकडे बघतो तर त्या स्त्रिया सेम त्याच जागेवर त्याच पद्धतीनं बसलेल्या असतात. आता राघव मात्र आता थोडासा कन्फ्युजनमध्ये आला, कारण की 2 घंटे राघव जोपर्यंत मोबाईल बघत होता तोपर्यंत राघव थोडा थोडा त्या स्त्रियांकडे बघत होता आणि जेव्हापासून राघव त्या डब्यामध्ये चढला होता तेव्हापासून त्या स्त्रिया ज्या कंडिशनमध्ये होत्या ना त्याच कंडिशनमध्ये 2 घंट्याच्या नंतरसुद्धा होत्या. आता एक लॉजिकल प्रश्न आहे, जर एका जागेवर माणूस बसला तर 2 घंटे तो माणूस एकाच जाग्यावर बसून नाही राहू शकत आणि जरी तो बसून राहिला तरीसुद्धा त्याचा हात बदलेल, डोकं बदलेल, तो इकडं बघल तिकडं बघल किंवा काही दुसरी ॲक्टिव्हिटी करेल. पण त्या दोन स्त्रिया त्या एकाच जागेवर बसलेल्या होत्या. असं वाटत होतं की त्या दोन स्त्रिया सजीव नाही आहेत, तर त्या दोन्ही स्त्रिया निर्जीव आहेत. राघव पूर्णपणे विचारामध्ये पडला की असं कसं व्हायलंय आणि त्या अशा कशा बसलेल्या आहेत 2 घंट्याच्या नंतरही. राघवच्या डोक्यामध्ये प्रश्न आला की आपण विचार केला होता की त्यांच्यासोबत दुसरं कोणीतरी असेल, 10 ते 15 मिनिटाने बाथरूममधून बाहेर यायला येईल, पण ते आलं नाही. याचा अर्थ ह्या दोन्ही स्त्रिया एकल्याच आहेत आणि या स्त्रियांमध्ये काहीतरी गडबड आहे असं राघवला वाटायला लागलं. मग अचानक पद्धतीनं ती जे एक स्त्री आहे ती अशी राघवकडं बघते आणि परत ती अशी समोर बघते. त्यावेळेस राघवला वाटतं की हां बाबा सजीव आहेत, पण थोडेसे विचित्र आहेत. मग तुम्हाला मी आता व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर थोडंसं सांगितलं होतं की एक देशपांडे गाव आहे तिथं मठात, आणि त्या गावाच्या समोर एक नदी आहे. ती नदी येते. नदी आल्या आल्या राघव काय करतो, आपल्या ट्रॉली बॅगवर हात ठेवतो. जसा त्याने ट्रॉली बॅगवर हात ठेवला तसं त्या दोन स्त्रियांपैकी एक स्त्री उठते आणि ती उठल्याच्या नंतर राघव आपल्या ट्रॉली बॅगला हात घेऊन तिथंच बसलेला असतो. ती स्त्री बाथरूममध्ये जाते. बाथरूममध्ये गेल्याच्या नंतर थोडा वेळ बाथरूममध्ये घालवते आणि राघव आपल्या शीटवरून उठतो. तेवढ्यात ती स्त्री जी की बाथरूमला गेली होती ती बाथरूमच्या बाहेर येते. ती स्त्री त्या बाथरूमच्या बाहेर येते आणि सरळ राघवपाशी येते आणि एवढ्या जोरात येते चलत की असं वाटतं की काहीतरी अर्जंट काम आहे. अशा प्रकारे डायरेक्ट येते, राघवला म्हणते, तू जे केलंस ना ते फार चुकीचं केलंस, तू असं न करायला हवं होतं, याची शिक्षा तुला भोगावी लागेल. आणि ती स्त्री राघवच्या शेजारी बसते. आता जेव्हा याच्यासोबत असा प्रकार झाला त्यावेळेस राघव असा आतून चळचळ कापायला लागला. अचानक ती स्त्री आली, मला अशी बोलली आणि माझ्या शेजारी बसली. अहो तुम्ही विचार करा ना, जर तुम्ही एखाद्या रेल्वेमध्ये रात्रीला प्रवास करतायत, ज्या डब्यामध्ये तुम्ही बसलेले आहात त्या डब्यामध्ये दुसरं कुणीही नाही आहे, तुम्ही एकले आणि दुसऱ्या दोन स्त्रिया आहेत आणि अचानक त्याच्यामधली एक स्त्री मध्यरात्री तुमच्याजवळ येते आणि तुम्हाला असं म्हणते की तू जे केलंस ते खूप चुकीचं केलं आहे, तुला असं करायला नको हवं होतं आणि तुला याची शिक्षा भेटेल. आणि असं म्हणून ती स्त्री तुमच्या शेजारी बसते. ना तुमची तिच्यासोबत ओळख, ना तुम्ही कधी याच्या अगोदर बघितले, ना तिला बोललात, तरीसुद्धा तुमच्यासोबत असा प्रकार होतोय. भाऊ भयानक भीती वाटेल ना. सेम राघवसोबत सुद्धा तसंच झालं. त्याच्या शेजारी ती स्त्री येऊन बसली. राघवची पूर्णपणे फाटली. राघवच्या कपाळाला घाम यायला लागला, जरी तो खिडकीपाशी बसलेला असेल तरीसुद्धा. राघव आपले त्या दोन्ही बॅग आपल्या जवळ घेतो, इकडच्या शेजारी असं लावतो त्या याला डब्याला आणि थोडंसं असा अलीकडे येऊन बसतो. ती स्त्री राघवकडे अशी बघते आणि एकसारखी बघतच राहते. राघव म्हणतो, तुम्ही माझ्याकडे असं का बघतायत? पण ती स्त्री एकही शब्द बोलत नाही. एकदम एकदम असं शांत मनाने या राघवकडे बघत असते. राघवला समजत नाही की नेमकं हे व्हायलंय का माझ्यासोबत.
थोडा वेळ जातो. थोडा वेळ गेल्याच्या नंतर परत त्याची दुसरी स्त्री असते, या स्त्रीच्या डोक्यावर मुंडकं ठेवून झोपलेली स्त्री, ती तिच्या जागेवर उठते. ती उठल्याच्या नंतर जी याच्याजवळ बसलेली जी स्त्री असते ना, ती त्या स्त्रीकडं बघते आणि बघितल्याच्या नंतर असं वाटतं की ही स्त्री त्या स्त्रीला इकडं बोलावते. बघा कधी कधी काय होतं ना की आपल्याला कुणाला बोलवायचं असेल तर आपण त्याच्याकडे एकसारखं बघतो आणि थोडंसं खुणवतो. पण ही स्त्री तिच्याकडे एकसारखं बघत होती. कंप्लीट 5 मिनिट, 5 मिनिट ही स्त्री त्या स्त्रीकडे बघत होती. राघव इकडच्या बाजूनं बसलेला होता. त्याचं शरीर चळचळ कापते, त्याला बोलता येत नव्हतं, नरडं कोरडं पडत होतं. त्याच्याजवळ एक पाण्याची बॉटल होती, तो पाण्याची बॉटल काढून गटगट प्यायला लागला. तरीसुद्धा नरडं त्याचं कोरडं पडायलाच लागलं. ती स्त्री आणि ही स्त्री एकसारखे 5 मिनिट एकमेकींकडे बघतात आणि नंतर अचानक ती स्त्री कणकणत चलत तिथे येते. आल्याच्या नंतर राघवकडे बघते आणि परत राघवपाशी जाते आणि राघवला म्हणते की तू असं न करायला पाहिजे होतं, तू जे केलंयस ना ते फार चुकीचं केलंयस, तुला याची शिक्षा भेटेलच आणि लवकरच भेटेल. आणि ती स्त्रीसुद्धा या स्त्रीच्या शेजारी बसते. आता राघव पूर्णपणे पातळ झाला. त्याला कळत नव्हतं की आत्ता नेमकं माझ्यासोबत होतंय काय. राघव असा पूर्णपणे घामानं ओलाचिंब झालेला. त्याचे हातपाय चळचळ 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 कापायला लागलेत. तो आपल्या खिशामधून आपला मोबाईल काढतो, मोबाईल फोन लावण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला त्याचे बोटच चालत नाहीत. मोबाईल खाली पडतो. मोबाईल असा जांभळण्याचा प्रयत्न करतो, खाली पडलेला मोबाईल हातामध्ये घेण्याचा, पण त्याच्या हाताला मोबाईल लागत नाही. आणि ह्या दोन्ही स्त्रिया राघवकडे एकटक बघतात, एकटक. 15 मिनिट होतात, ते 15 मिनिटामध्ये एकसारखं ह्या दोन्ही स्त्रिया राघवकडं एकसारख्या बघत होत्या. राघवला अजिबात काय कळत नव्हतं की आता आपण करावं काय. तेवढ्यात ती दुसरी महिला जी नंतर उठून आली होती, ती महिला आपला बुरखा उचलते आणि राघवकडं बघते. आणि ज्या वेळेस तिनं तिचा बुरखा उचलून राघवला बघितलं ना, त्यावेळेस राघव जोरात रडायला लागला, जोर जोरात ओरडायला लागला आणि म्हणायला लागला की मला माफ कर, मी असं नको करायला हवं होतं, मला माफ कर, मी असं नको करायला हवं होतं. आणि आपल्या डोळ्यावर जोरात दोन्हीचे हात असे ठेवून असं डोक्याला हात आपटत होता आणि जोर जोरामध्ये रडत होता. तेवढ्यात राघवची जी ट्रॉली बॅग आहे ती ट्रॉली बॅग वाजत होती अशी खडखड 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 खडखड. राघव ट्रॉली बॅगकडे बघतो तर असं वाटत होतं की ती जी ट्रॉली बॅग आहे ती पूर्णपणे व्हायब्रेट करते, अशी उभी होती आणि पूर्ण अशी व्हायब्रेट करते. थोडा वेळ व्हायब्रेट केली आणि त्या ट्रॉली बॅगचं जे आहे ना ती खुलली. खुलल्याच्या नंतर ट्रॉली बॅगचं जे झाकण आहे ते अलग पडलं. आता झाकण म्हणाव्या काय म्हणावं देव जाणे, अलग पडलं आणि त्याच्या मधातून एक डेड बॉडी, एक मृतदेह बाहेर पडलं.
आणि तेवढ्यात राघवच्या कानावर आरडाओरडा ऐकू आला आणि राघव थोडासा असं दचकल्यासारखा झाला. इकडे तिकडे बघितलं, ज्या डब्यामध्ये राघव बसलेला होता त्या डब्यामध्ये खूप माणसं होते आणि ते माणसं आत्ता राघवला दिसले. आणि तेवढ्यात ते माणसं ओरडले बिरडले आणि त्या डब्यामध्ये पोलीस आले आणि रेल्वे ॲक्च्युली एका जाग्यावर थांबलेली होती, एका प्लॅटफॉर्मवर. आणि पोलीस आत आली. आत आल्याच्यानंतर बघतायत तर एका ट्रॉली बॅगमधून एक डेड बॉडी बाहेर पडलेली आहे. ती डेड बॉडी पोलीस ताब्यात घेतात आणि राघवलासुद्धा ताब्यात घेतात. पण राघवच्या डोक्यामध्ये ती बुरखावाली महिला, ते सगळा काय प्रकार चालू होता, राघवला माहीतच नाही की नेमकं व्हायलंय काय. राघवला पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात येतं आणि त्याचा विलाज करण्यात येतो. विलाज झाल्याच्यानंतर राघव थोडासा स्टेबल होतो आणि स्टेबल झाल्याच्यानंतर राघवला विचारपूस करण्यासाठी पोलीस येतात की तुझ्या ट्रॉली बॅगमध्ये जे मृतदेह होतं ते कोणाचं होतं. राघव म्हणला की हां, मी सांगतो तुम्हाला, ते मृतदेह ज्या स्त्रीचं होतं ना ती स्त्री जिवंत होती आणि ती माझ्यासोबत ट्रेनमध्ये प्रवास करत होती. तिचा चेहरा मी स्वतः पाहिलं, मी स्वतः. त्या डब्यामध्ये बुरखा घातलेल्या दोन स्त्रिया होत्या, त्याच्यापैकी एक स्त्री होती जी ती होती जिचा मृतदेह तुम्हाला माझ्या बॅगमध्ये सापडला, पण ती जिवंत आहे, जिवंत आहे. मी तिला मारलं तरी पण ती जिवंत आहे, जिवंत आहे. आता पोलिसांना कळत नव्हतं की हा नेमका बोलतोय काय. पोलिसांना कळालं की हा नेमका पागल झालेला आहे, कारण की यानं हे कांड केलं आहे आणि कांड केल्याच्या नंतर याचं डोसकं सरकलं आहे. त्याला पागलखान्यामध्ये पाठवतात आणि त्याचा विलाज करायला सुरुवात करतात. पण राघव म्हणतो की नाही, ती जिवंतच आहे, नाही ती जिवंतच आहे. जसा तो सांगत होता त्या प्रकारे पोलीसमध्ये एक दोन माणसं होते की ते म्हणत होते की बाबा याला ना त्या बाईची आत्मा दिसली असेल, ज्या बाईचा मृतदेह याच्या बॅगमध्ये होतं. आता तुम्ही विचार करत असाल की ते मृतदेह कोणाचा आहे, ती आत्मा कोणाची, तर हे मी तुमचं कन्फ्युजन थोडंसं दूर करतो. राघव ज्यावेळेस जळगावमध्ये राहत होता आपल्या प्लॉटमध्ये, त्यावेळेस त्याला एका महिलेवर प्रेम झालं आणि त्या महिलेसोबत तो रिलेशनशिपमध्ये होता. आणि ती महिला आणि राघव हे दोघंही जण लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायचे. आता राघवच्या घरच्यांना माहिती नव्हतं की राघव एका महिलेसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतोय. हालाकी त्या महिलेचं लग्न झालेलं होतं आणि हे दोघंजणं लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. आता राघवच्या पाठीमागं ती जी महिला आहे ती सतत म्हणायची की माझ्यासोबत लग्न कर, माझ्यासोबत लग्न कर, टॉर्चर करत राहायची. आणि ज्यावेळेस राघव गावाकडे यायला लागला त्यावेळेस राघवचं आणि त्या महिलेचं खूप जोरात भांडणं झालं आणि भांडणं एवढ्या जोरात झाले की राघवला राग सहन झाला नाही आणि त्या रागाच्या भरामध्ये राघवने त्या स्त्रीला संपवूनच टाकलं. आणि संपवल्याच्या नंतर हा शुद्धीवर आला की आपण तर खूप मोठं कांड केलं आहे, आता करायचं आहे काय? मग त्याने तिचा मृतदेह त्याच्या ट्रॉली बॅगमध्ये भरलं आणि रात्री 11 वाजता तो रेल्वेने निघाला. आणि कोणत्या हेतूने, जे गाव आहे मधात देशवानंडी, त्या गावाच्या शेजारी जी नदी आहे त्या नदीमध्ये ती ट्रॉली बॅग फेकून द्यायची आणि आपल्या गावाकडे पळून जायचं. पण त्याच्याच्यानं हे झालं नाही. ट्रॉली बॅग ती फेकताच ते जे महिला होते ना ती उभी राहिली आणि याच्याकडे आली की ट्रॉली बॅग फेकायची राहिली. आणि ज्यावेळेस याने तिचा जे बुरखा आहे ते उघडला आणि ती स्त्री पाहिली त्यावेळेस याचे हातपाय आले. हा विचार करू लागला की ज्या महिलेला मारले मी ती महिला अशी जिवंत कशी काय? कारण की जी प्रेमिका होती ना याची, तिचीच आत्मा याच्यासोबत रेल्वेमध्ये आली होती आणि तिच्याच आत्माने तिचा मृतदेह पोलिसांना सापडून दिलं आणि राघवला पोलिसांच्या ताब्यात दिलं. पण राघव काय चांगला राहिला नाही. त्याचे मानसिक संतुलन जे आहे ना पूर्णपणे बिघडलं आणि तो पागल दवाखान्यामध्ये भरती करून टाकला. नंतर तो जेलमध्ये निघून गेला. तर <clears throat> ही होती आजची स्टोरी. स्टोरी जर चांगली वाटली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जे ही स्टोरी आहे ही स्टोरी खास आपल्या एका सबस्क्रायबरच्या फरमाईशवर आहे. स्टोरी मी स्वतः बनवलेली आहे. स्टोरी जर चांगली वाटली असेल तर नक्की लाईक करा. आणि ज्या पण भाऊने आपल्याला सांगितलेलं आहे की बाबा या टॉपिकवर आम्हाला स्टोरी पाहिजे, तर त्यांची जे नाव आहे ते नाव मी तुम्हाला सांगतो. एक मिनिट, कुठं गेलं? अनुप कुमार मोरे या सरांनी आपल्याला हे सजेस्ट केलं होतं की एक ट्रेन जर्नीवर स्टोरी बनवा. त्यांच्यासाठी ही स्टोरी आपण स्पेशल बनवलेली आहे. आणि जर तुम्हालासुद्धा कोणत्या टॉपिकवर स्टोरी ऐकायची आहे ते टॉपिक मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नक्की त्या टॉपिकवर स्टोरी बनवून तुम्हाला ऐकवेन. आणि मला ना स्टोऱ्या चांगल्या पद्धतीनं बनवता येतात, मी कल्पना चांगल्या करू शकतो, कारण की आहे थोडासा. तर तुम्ही कोणताही टॉपिक निवडा, त्या टॉपिकवर मी तुम्हाला तुमची स्टोरी तयार करून देतो. म्हणजे तुमची नाही, तुमच्या टॉपिकची स्टोरी तुम्हाला तयार करून देतो. आता चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.